नमस्कार, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. Ladaki Bahin Yojana मधले 26 लाख फॉर्म हे अपात्र करण्यात आलेले आहेत अशी माहिती माध्यमातून मिळते. तर त्या 26 लाखामध्ये तुम्ही आहात का? जूनचा हप्ता तुम्हाला आला आहे का? आणि जर तुम्ही अपात्र असाल तर जुलै महिन्याचा तुम्हाला हप्ता येणार आहे का? ही लास्ट यादी आहे त्यांची. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण पाहणार आहोत संपूर्ण सविस्तर माहिती की जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे किंवा नाही, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि काय माहिती नेमकी प्रशासनाने यामध्ये दिली आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांना जूनचा हप्ता आलेला नाही अशा कमेंट होत्या, तर त्यांचे अर्ज हे पडताळणीमध्ये असतील कदाचित, त्यामुळे त्यांना पैसे मिळाले नसतील. पण जर तुम्ही त्या पडताळणीमध्ये अपात्र ठरत असाल तर मात्र तुम्हाला जूनचा नाही किंवा जुलैचाही पुढील हप्ता येणार नाही अशी माहिती आता इथून पुढे येते. कारण यामध्ये काय त्यांना निष्कर्ष देण्यात आलेले आहेत आपण ते बघूया. हे सर्व जे 26 लाख लाभार्थी आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत 26 लाख, त्यांना अपात्र लाभार्थ्यांना जूनपासून योजनेचा लाभ घेण्यास स्थगिती दिलेल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे माध्यमांना. 2 कोटी 25 लाख पात्र लाभार्थी होते, त्यांना जूनचा सन्मान निधी हा वितरित करण्यात अगोदरच आलेला आहे. पण ज्यांना काही हप्ते मिळाले नाहीत, या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून ही आता माहिती मागवली होती. त्यांचा संपूर्ण डेटा मागवला होता की कोण 2 फॉर्म भरलेला आहे का वगैरे. आणि या संपूर्ण माहितीच्या आधारे ते विभागाने एक ठरवलं की बाबा 26 लाख हे लाभार्थी जे आहे की ते अपात्र असून या योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती त्यांनी सादर केली आहे. आता यामध्ये जे काही 26 लाख योजनेच्या लाभार्थी आहेत जे अपात्र ठरणार आहेत, त्या लाभार्थी हे कशामुळे अपात्र ठरण्यात आले आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की बरेच लाभार्थी यामध्ये असे आहेत की ते लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत आहेत. आता त्यांनी कोणत्या योजनेचा लाभ घेत आहेत याची माहिती त्यांनी इथे डिटेलमध्ये दिली नाही, पण एकापेक्षा जास्त योजनांचा जे कोणती लाभार्थी लाभ घेत आहेत त्यांचे हप्ते सुद्धा बंद करणार असल्याचं इथं माहिती मिळते. काही कुटुंब असे आहेत की 2 पेक्षा जास्त इथं व्यक्ती आहेत एका कुटुंबामध्ये आणि ते या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांचे सुद्धा हप्ते बंद होणार आहेत. तर काही ठिकाणी असं सुद्धा त्यांना आढळून आलेलं आहे की पुरुषांनी सुद्धा अर्ज केलेत असं सुद्धा त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. तर या संपूर्ण माहितीच्या आधारे त्यांनी काय केलं आहे की 26 लाख फॉर्म जे काही आहेत त्यांचा लाभ हा तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी स्थगित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात का स्थगित करण्यात आला आहे? कारण हे जे सर्व संपूर्ण फॉर्म आहे 26 लाख, त्यांना जे काही यांच्यावरती शंका आली आहे किंवा काय, त्यांचं पूर्ण आता व्हेरिफिकेशन होणार आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून यांची शहानिशा करण्यात येणार आहे आणि मग त्यात जे खरंच पात्र लाभार्थी असतील, जे काही पात्र लाभार्थी ठरतील त्यांना पुन्हा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जर ते यामध्ये पात्र ठरले नसतील किंवा काही बनावट डॉक्युमेंट दिले असतील किंवा पुरुषांनी फॉर्म भरले असतील किंवा एका कुटुंबातील बऱ्याच जणांनी म्हणजे 4-5 जणांनी एकाच कुटुंबातील अर्ज केले असतील आणि त्यांना जर यामध्ये लाभ मिळत असेल तर त्या कुटुंबातील फक्त दोघांनाच लाभ मिळणार नाही, उरलेल्यांना लाभ बंद होणार आहे. तर तो कोणाचा होणार आहे हे त्यामध्ये काही डिटेल दिलेलं नाही, पण अशा बऱ्याच जे फॉर्म आहेत त्यांनी यामध्ये अपात्र आता होणार आहेत. तर पात्र आता ही यादी जी काही आहे ती पात्र ज्या वेळेला होईल त्यावेळेला तुमचा जूनचा हप्ता येईल. तुम्ही पात्र झाला तर मात्र तुमचा जूनचा आणि जुलैचा हप्ता येईल, ज्यांचे जूनचे आले नाहीत. आणि या संपूर्ण 26 लाखामध्ये जर तुमचा अर्ज सुद्धा पडताळणीसाठी जर असेल आणि स्थगितीसाठी जर असेल तर मात्र तुम्हाला जुलैचा सुद्धा हप्ता येणार नाही. याची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर मग तुम्हाला जुलैचा हप्ता येणार आहे. आता यावरती ही जे काही बनावट पद्धतीनं, जे काही चुकीच्या पद्धतीनं लाभ माणसं घेत आहेत, जे काही लाभार्थी असे आहेत की बाबा याचा लाभ घेत आहेत महिला, तर त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहे का, ती की तशी काय अजून काही ठोस माहिती ही प्रशासनाने यामध्ये दिली नाही. देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांच्यासोबत चर्चा करून योग्य तो आम्ही निर्णय घेण्यात येईल शासन स्तरावरती, अशी माहिती त्यांनी या माध्यमांना दिलेली आहे. तर अशी होती लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची आणि काळजीपूर्वक अशी माहिती. मला जूनचा हप्ता आला आहे का तोही सांगा आणि जुलैचा हप्ता हा येईल का नाही याबद्दल काही क्युरी असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अशाच लाडक्या बहिणीच्या अपडेट्स आणि ऑनलाईनच्या काही अपडेट्स माहितीपूर्ण असतात त्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.